नमस्कार, मी वास्तुतज्ञ sushma ramesh palange, Labhdai Vastu Pandit Shiv palange यांच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. वास्तुविषयीचे आपण व्हिडिओ पाहत आहोत. तर आज आपण वास्तूमध्ये रंग हे कशा प्रकारे काम करतात याविषयीची माहिती घेणार आहोत. आता कशा प्रकारे काम म्हणजे काय, तर आपल्या वास्तूतील दोष कमी करण्यासाठी आपण रंगांचा योग्य पद्धतीनं वापर केला तर त्या आपल्या वास्तूतील दोष कमी होतात, हे आज आपण पाहणार आहोत. एक उदाहरण घेऊया आपण यासाठी Agneya Disha. आता आग्नेय दिशेला आपल्याला रंगांचं काम करायचं आहे, तर मग आग्नेय दिशेचा अगोदर आपल्याला विचार करावा लागतो. आता वास्तूमध्ये सर्वाधिक ऊर्जा देणारी कोणती दिशा असेल तर ती Agneya Disha आहे आणि Agneya Disha ही स्त्री तत्वाची दिशा आहे. त्यामुळे या दिशेमध्ये कोणताही दोष निर्माण झाला तर त्याच्यात त्यामध्ये जास्त परिणाम त्या घरातल्या स्त्रीवर होत असतात. म्हणजे काय, तर स्त्रीचं जर तुमची Agneya Disha वाढली असेल तर ती स्त्री, त्या घरातली स्त्री अतिशय ॲग्रेसिव्ह होते, तिच्यामध्ये प्रचंड चिडचिडपणा वाढत असतो. त्याचबरोबर स्त्रीच्या स्त्री आजाराचं प्रमाण प्रचंड वाढतं, घरातल्या इतर सदस्यांचे पोटाचे विकार, पचनाचे विकार वाढतात आणि आर्थिक परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला प्रचंड अडथळे निर्माण होत असतात. तर अशा प्रकारे अग्नी तुमच्या घरातील अग्नितत्वमध्ये दोष निर्माण झाले तर अशा प्रकारचे आपल्या वास्तूमध्ये दोष निर्माण होतात. तर मग काही वेळेला तुमच्या घरातली Agneya Disha वाढलेली असते, काही वेळेला ती कट झालेली असते किंवा काही ठिकाणी आग्नेय दिशेमधून आपल्या घराचा प्रवेशद्वार असतो, काही ठिकाणी टॉयलेट बाथरूमची सुद्धा रचना आग्नेय दिशेमध्ये असते, काही वेळेला आग्नेय दिशेमध्ये किचनची रचना होता, तिथं बेडरूम सुद्धा आलेलं असतं. तर अशा वेळेला त्या दिशेमध्ये जो दोष निर्माण होतो आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. बेडरूम आले असेल तर नवरा बायकोंची सतत तिथं भांडणं होत असतात. तुमचं वाढ झाली असेल तर त्या घरातली स्त्री ॲग्रेसिव्ह होते, सतत घरात भांडणं तक्रारी होत असतात. आग्नेय दिशेमध्ये कट निर्माण झाला असेल तर स्त्रीमध्ये डलनेसपणाचं प्रमाण अधिक होतं, स्त्री आजाराचं प्रमाण वाढतं, घरामध्ये आर्थिक चणचण सतत भासत असते. अशा प्रकारचे दोष जर तुमची आग्नेय दिशेमध्ये दोष असतील तर आपल्याला अशा प्रकारचे वास्तूमध्ये दोष निर्माण होतात. मग आता या दिशेला आपल्याला रंगांचं काम करायचं आहे. रंग काम करताना आपल्याला योग्य पद्धतीनं वापर करून ह्या दिशेतील आपल्याला दोष कमी करायचे आहेत. आता आग्नेय दिशेमध्ये वाढ झाली असेल तर मग इतर रंगकाम करताना काय करायचं आहे की त्या अग्नितत्वामध्ये रंगांमुळे वाढ होणार होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर वास्तूप्रमाणे आग्नेय दिशेला आपल्याला लाल रंगांच्या छटा असणाऱ्या रंगांचा वापर करायचा आहे. वास्तूमध्ये कधीही डायरेक्ट लाल कलर किंवा डायरेक्ट काळ्या कलरचा वापर करायचा नाही, त्याच्या छटा असणाऱ्या रंगांचा वापर करायचा आहे. मग आग्नेय दिशेला आपण गुलाबी रंगांचा वापर करू शकतो किंवा ऑरेंज कलरचा. मग जर तुमचं आग्नेय तत्व वाढले असेल तर अशा वेळेला काय करायचं, या तत्वाशी या रंगांचा वापर आपल्याला कमीत कमी प्रमाणात करायचा आहे, म्हणजे अगदीच पिंक कलर वापरायचा आहे, लाईट ऑरेंज कलर वापरायचा आहे आणि रंगांचा कमीत कमी वापर करायचा आहे की जेणेकरून ते तत्व आपल्याला वाढणार नाही. मग ह्याच्यासाठी आपण दुसऱ्या रंगाचं त्याच्याशी कॉम्बिनेशन करू शकतो. हाफ व्हाईट कलरचा वापर करून थोडासा पिंक कलर किंवा थोडासा ऑरेंज कलर आणि मग हाफ व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन केलं तर आपल्याला रंगांचंही काम होतं आणि ते तत्वही वाढणार नाही. या दिशेला कट निर्माण झाला असेल तर हे तत्व आपल्याला थोडंसं वाढवायचं आहे, तर मग या ठिकाणी थोडा रंगांचा आपण जास्त वापर करू शकतो. आजकाल किचनमध्ये सुद्धा भरपूर फर्निचर केलं जातं, मग ह्या फर्निचरमध्ये भिंतींवरचे टाईल्स असेल तर या ठिकाणी जर अशा रंगांचा वापर आपण थोडासा जास्त प्रमाणात केला तर हे तत्व वाढण्यास मदत होते. तर अशा प्रकारे आपल्या घरातील रंग हे आपल्या घरातील वास्तूतील दोष कमी करण्यासाठीचं काम करत असतात आणि म्हणून रंगांचा वापर करताना त्या दिशेला कोणती रचना आहे, त्या दिशेला कोणते रंग सांगितलेले आहेत आणि मग त्याचं कॉम्बिनेशन करून आपण कशा चांगल्या प्रकारे त्याचा वापर करू शकतो, अशा प्रकारचे माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. पुढच्या भागामध्ये नवीन दिशा घेऊन त्याच्या त्या दिशेतील रंगाविषयीची आपण माहिती जाणून घेणार आहोत. धन्यवाद.